वॉटर वेज चालू होणार असं म्हणाले ते. रेल्वेचं हा हा वॉटर ट्रान्सपोर्ट चालू करणार आहेत असं म्हणाले ते.
वॉटरवे चालू. ताई, काय म्हणणार की बांगलादेशी मोठ्या प्रमाणात या देशामध्ये घुसपेटी आहे, खोटे प्रमाणपत्र घेऊन इथे राहत आहे, लव जिहादचे प्रकरण खूप वाढत आहे, यावर काही कडक कायदा व्हायला पाहिजे शासनाने?
अ, निश्चित व्हायला पाहिजे. आमच्याकडे सुद्धा बांगलादेशींचा खूप मोठ्या प्रमाणात अ, काय म्हणतात उपद्रव अ, सगळा आहे. त्यामुळे जे आता देशभरामध्ये जी एस I R ची प्रोसेस सुरू झालेली आहे, मला असं वाटतं त्या बांगलादेशी घुसपेटींच्या साठी एस I R ही चांगली प्रोसेस असेल आपल्याकडे. त्याच्यामुळे मला आशा आहे की बाकीच्या राज्यांमध्ये जसं एस I R सुरू आहे तसं maharashtraमध्ये सुद्धा सुरू होईल आणि ह्या बांगलादेशींपासून आणि ह्या जे घुसपैठ करतात आपल्याकडे त्यांच्यापासून आपल्याला मुक्तता मिळेल लवकरच, अशी माझी आशा आहे.
काही मच्छीमार जे गट आहे तो एकदम म्हणजे त्यांच्या त्यांना मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी म्हणजे त्यांना आरक्षण देण्याची गरज आहे, खूप लोक वंचित आहे.
अ, मत्स्य शेतीला शेतीचा दर्जा दिलेला आहे, कृषीचा दर्जा maharashtra सरकारने दिलेला आहे, जोपर्यंत आजपर्यंत कोणत्याही सरकारने तो दिला नाही. तर त्याच्यामुळे हे जे आप- महायुतीचं सरकार आहे ते निश्चित मासेमारांसाठी अ, चांगलं अ, काम करतंय आणि त्यांनी कृषी दर्जाप्रमाणेच मत्स्याला मत्स्य शेतीला सुद्धा कृषीचा दर्जा दिलेला आहे.
भैया या यार.
त्याच्यामुळे निश्चित अ, मासेमारीसाठी चांगले दिवस येणार आहेत असं मला वाटतं.
आपल्यासोबत होते आमदार स्नेहल पंडित. अधिवेशनामध्ये आपल्या मतदारसंघाचे कोणते कोणते महत्वाचे मुद्दे आपण मांडलेले आहेत?
अ, आज यावेळेचं अधिवेशन हे खूप अ, कमी दिवसाचं आहे, सातच दिवसाचं आहे, त्यामुळे जास्त बोलण्याची संधी अ, किंवा मुद्दे मांडण्याची संधी मिळालेली नाहीये. पण आज सन्माननीय मत्स्य विभाग मंत्री नितेश राणेजी यांनी अतिशय चांगलं एक निवेदन अ, सभागृहामध्ये सादर केलं. ते असं की सिल्वर पापलेट या माशाला म- राज्य माशाचा दर्जा maharashtra सरकारने दिलेला आहे. अ, वसई vidhansbha ही कोस्टल एरियामध्ये येते, सतरा किलोमीटरचा कोस्टल एरिया वसईमध्ये आहे. पालघर जिल्ह्यामध्ये जी मासेमारी होते त्यामध्ये वसई विधानसभेचा खूप मोठा सिंहाचा वाटा आहे आणि पापलेटची सुद्धा मासेमारी तिथे जास्त प्रमाणात होते. तर पापलेटच्या संवर्धनासाठी आणि एकूणच त्याच्या विका-, मासेमारीच्या विकासासाठी हा जो निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे तो आमच्या विधानसभेसाठी खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे मी, अ, माझ्या विधानसभेतल्या सर्व मच्छीमार, अ, व्यावसायिकांकडनं, मच्छीमारांच्या वतीने, अ, राज्य शासनाचे, अ, मनापासून आभार व्यक्त करते. अ, आज यावेळेचं अधिवेशन हे खूप, अ, कमी दिवसाचं आहे, सातच दिवसाचं आहे, त्यामुळे जास्त बोलण्याची संधी, अ, किंवा मुद्दे मांडण्याची संधी मिळालेली नाहीये. पण आज सन्माननीय मत्स्य विभाग मंत्री नितेश राणेजी यांनी अतिशय चांगलं एक निवेदन, अ, सभागृहामध्ये सादर केलं. ते असं की सिल्वर पापलेट या माशाला म-, राज्य माशाचा दर्जा maharashtra सरकारने दिलेला आहे. अ, वसई vidhansbha ही कोस्टल एरियामध्ये येते, सतरा किलोमीटरचा कोस्टल एरिया वसईमध्ये आहे. पालघर जिल्ह्यामध्ये जी मासेमारी होते त्यामध्ये वसई विधानसभेचा खूप मोठा सिंहाचा वाटा आहे आणि पापलेटची सुद्धा मासेमारी तिथे जास्त प्रमाणात होते. तर पापलेटच्या संवर्धनासाठी आणि एकूणच त्याच्या विका-, मासेमारीच्या विकासासाठी हा जो निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे तो आमच्या विधानसभेसाठी खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे मी, अ, माझ्या विधानसभेतल्या सर्व मच्छीमार, अ, व्यावसायिकांकडनं, मच्छीमारांच्या वतीने, अ, राज्य शासनाचे, अ, मनापासून आभार व्यक्त करते.
अ, काल अ, कॅबिनेट मंत्री नितेश राणे यांनी जी घोषणा केलेली आहे की अ, दळणवळणाच्या सुविधा वाढणार, त्याच्यामुळे ज्या मत्स्यशेती वाढणार आहेत आणि रेल्वेचा जो दळणवळण वाढणार त्याच्यामुळे सुद्धा व्यवसाय मोठ्या प्रमाणात वाढणार. अधिवेशनामध्ये आपल्या मतदारसंघाचे कोणते कोणते महत्वाचे मुद्दे आपण मांडलेले आहेत?
अ, आज यावेळेचं अधिवेशन हे खूप, अ, कमी दिवसाचं आहे, सातच दिवसाचं आहे, त्यामुळे जास्त.